नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये अचानक जोरदार वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तर. बंगालच्या उपसागरामध्ये सध्या वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती सक्रिय झाली आहे. तर या चक्राकार स्थितीचा परिणाम आणि अरबी समुद्राकडून तसेच भारताच्या उत्तर भागातून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रात येत्या काही तासात अर्थात आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आज तारीख एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा या भागातील बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दक्षिण कोकणाकडे पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, कोल्हापूर, जजबिल, किनी, कोडाली आणि मलकापूर, कुकरूड, परवळा, संगूळ या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, देसिंग, तासगाव, रामपूर, पलूस मुसळधार पावसाचा अंदाजा सांगली जिल्ह्याच्या या भागात बऱ्याच ठिकाणी राहील आणि आसपासच्या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर आणि कराड कडेगाव मध्यम स्वरूपात राहील आणि तासगाव, विटा, खानापूर आणि मायानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, उमराजलाई मध्यम स्वरूपात राहील. भुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, देवराव, मोलदिकसल, अद्राकी इकडे बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पठाण, आरळ, आरवाडी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि माखनजन, संगमेश्वर, देव देवरुख, बेलकड, साखरपा मध्यम स्वरूपात राहील. तसे रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, उजटपोट, घोगरे, महाबळेश्वर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगाव आणि पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, लवासा, जिटे या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज. पुणे, सुसगाव, वाघोली, लोणी काळभोर, शिक्रापूर आणि पाबल, मलठण, कवठे या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे गेडी, चिनके आणि अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे इकडे मध्यम हलका राहील आणि सोलापूर, कुरुळबिलाटी, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा जोर फारसा नाही. अहिल्यानगरच्या भागातही ठिकठिकाणी हलका मध्यम राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा बहुतांश परिसर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्याही बहुतांश भागामध्ये हलक्या सरींचा अंदाज असून इतर भागात वातावरण कोरडे राहील. आणि तसेच जालना जिल्ह्याकडे अंबड, काचूड, पाचोड, जालना, देऊळगाव राजा, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा या भागात मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, धारूर, जलम, चौसाळा मध्यम हलका राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा आणि वडवणी, मांजलगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेंबली आणि उमरगा इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, किंतोट, औसा इकडे मध्यम स्वरूपात राहील. श्रीवंतपाल, उदगीर, मुरकीला तुफान पावसाचा अंदाज या भागात बऱ्याच ठिकाणी राहील. तर नांदेड भागाला जिल्ह्याकडे नांदेड भागाला बसमत, पूर्णा, परभणी आणि जरीबोरी, जिंतूर या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिठाट, मालेगाव, मंगरुळपीर, करजनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिठाट, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे अकोला, अमरावती आणि वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपात राहील? तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली, सोलापूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा, मुंबई, पुणे या भागातही बऱ्याच ठिकाणी आणि रायगडकडे हलका मध्यम पाऊस राहील. मुंबईच्या भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसे नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे वातावरण कोरडे राहील. आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागात पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, एलकुपा, देवगाव, फुलंब्री इकडे हलका मध्यम राहील. लिंबेजळगाव, बिडकीन, धागेपाल, पैठण, देगावणे, पैठण या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे काचूड, पाचूड, जालना, बदनापूर आणि देऊळगाव राजा इकडे जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे.
बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील आणि मुसळधार पावसाचा अंदाज. सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात कोंडे, सेलसेस, परांडा, वांगी, केरन, करमाळा आणि भिगवण, केटरो, बेगोंडोड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि अहिल्यानगरचा काही परिसर, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसे अहिल्यानगरच्याही उत्तर भागामध्ये गुडगाव, माका, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, संगमनेर इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला हलक्या सरींचा अंदाज तुरळक ठिकाण राहील. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर इकडे ढगाळ स्थिती रात्रीच्या दरम्यान राहील आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती आणि कुटवाडा, मोरली, चारगोबिके इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, हिंगणघाट, वाडकी, पुणे इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान सोलापूर, लातूर, नांदेड भागाला, बीड आणि यवतमाळ, वर्धा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याचा काही परिसर या भागात हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा नांदेड भागाला आणि परभणी या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. हलका मध्यम राहील. तसेच जोरदार पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच पुणे, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगर आणि श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ढगाळ वातावरण पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.